नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी एक महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे आणि एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय यांच्याकडून ही माहिती आपल्यासमोर आलेली आहे. बघा, 1 जुलैपासून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी त्यांच्या अंगणवाडीच्या वेळापत्रकामध्ये खूप महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे आणि तो बदलच नक्की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, हे परिपत्रक खूप मोठं आहे, त्यामुळे व्हिडिओ मोठा होण्याची शक्यता आहे, त्यामुळे व्हिडिओला कोणीही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांच्यासाठी हे परिपत्रक आलेलं आहे आणि हे परिपत्रक सर्वांसाठीच आपण सर्व सेविका व मदतनीससाठी हे खूप महत्त्वाचं परिपत्रक आहे. तर या परिपत्रकामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं 1 जुलैपासून कशा पद्धतीने वेळापत्रक असणार हे सर्व सविस्तरपणे आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहितीही सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, शासनाचा एक GR आहे, हा परिपत्रक आलेलं आहे शासनाचं आणि ते परिपत्रक बघा, शासनाचं हे परिपत्रक आहे ते अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या जे 1 जुलैपासून जे त्यांचं वेळापत्रक बदलणार आहे. बघा, उन्हाळी सुट्टी आता सुरू झाली, उन्हाळ्याच्या वेळापत्रकामध्ये आता सध्या बदल झालेला आहे. सर्वांचीच अंगणवाडी सकाळच्या सत्रात भरत आहे, परंतु इथून पुढे बघा ज्यावेळेस उन्हाळा संपणार जून महिन्यापर्यंत आहे हेच वेळापत्रक राहणार आहे, परंतु 1 जुलैपासून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं वेळापत्रक बदलणार आहे. ते वेळापत्रक कशा पद्धतीने बदलणार आहे हे जाणून घ्या. बघा, एकात्मिक बालविकास योजना आयुक्तालयाकडून हे परिपत्रक आलेलं आहे. प्रति बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी सर्व जिल्हा परिषद बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी सर्व. तर बघा, विषय बघा, दैनंदिन अंगणवाडी कामकाजाच्या वेळापत्रकानुसार अंगणवाडीचे कामकाज करण्याबाबतच हा विषय आहे. आणि आता आपण याच्यामध्ये संदर्भ काय लिहिला आहे थोडक्यात जाणून घेऊया. बघा, उपरोक्त संदर्भीय शासन निर्णयानुसार मुद्दा क्रमांक 2.2 नुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मानधनवाढ त्यांच्या कामकाजांची 2 तास वाढ करण्याच्या अधीन राहून करण्यात आलेले आहे. त्यानुसार कामकाजाच्या तासाच्या वाढीव कालावधीमध्ये गरोदर महिला व स्तनदा माता तसेच कमी वजनाची जी कुपोषित बालके आहेत यांना द्यावयाच्या सेवा, आहार, आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी सेवा बघा उपक्रम राबवण्यात यावे. याबाबत आपले अधीनस्थ सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी आपल्या स्तरावरून कामकाजाचे 2 तास वाढीबाबत आदेश निर्गमित करण्यास आपणास सूचना करण्यात आलेली आहे. तथापि कामकाजाच्या 2 तासाच्या वाढीचे नियोजनाबाबत मार्गदर्शक सूत्रेसुद्धा ठरवण्यात राज्यातील विविध अंगणवाडी कर्मचारी संघटनांकडून आयुक्तालयास कळवण्यात आलेले आहे. तर बघा, मानधनामध्ये वाढ झालेली आहे, त्याप्रमाणे 2 तासाची वाढ झालेली आहे. तर सरकारने मानधनाची वाढ देण्याच्या अगोदरच 2 तास कामाचे वाढवून टाकलेले आहे. त्याच्यामुळे बघा अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई या नाराज झाल्या आहेत. बघा, यापूर्वी अंगणवाडी केंद्राची दैनंदिन कामकाजाची वेळ एकूण 4.5 तास होती, म्हणजे की 4 तास 30 मिनिटे होते. परंतु त्यात आता शासन निर्णय बघा, जो मानधनवाढीचा शासन निर्णय आहे त्यानुसार कामकाजामध्ये 2 तास वाढ करण्यात आलेली आहे. आणि दिनांक बघा 1 जुलै ते 31 मार्चपर्यंत अंगणवाडीची वेळ ही सकाळी 9:15 ते 3:45पर्यंत ही दैनंदिन कामकाज राहणार आहे. याच्यामध्ये सुद्धा खूप महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहे. तो बदलसुद्धा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, 1 जुलैपासून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं कामकाज सुरू याच वेळापत्रकानुसार राहणार आहे. बघा, बाल विकास प्रकल्प यांच्या समवेत आयोजित बैठक तसेच बघा दिनांक बघा 27/2/2025 रोजी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ, इतर अंगणवाडी कर्मचारी संघटना यांच्यासोबत झालेल्या बैठकीत अंगणवाडीची वेळ निश्चितीबाबत व अंगणवाडी वेळापत्रकाबाबत चर्चेअंती तसेच जिल्हा प्रकल्प कार्यालयाकडून प्राप्त अभिप्राय तसेच शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन परिपत्रक क्रमांक बघा दिनांक बघा 8/2/2024मध्ये राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी पूर्व प्राथमिक शिक्षण बघा जे पूर्व प्राथमिक ते इयत्ता पहिली चौथीपर्यंत जे वर्ग आहेत ते वर्ग सकाळी 9 किंवा 9 नंतर भरवण्याबाबत दिलेल्या सूचना विचारात घेऊन राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्राची दैनंदिन कामकाजात एकसूत्रता आणण्याकरिता राज्यातील सर्व ग्रामीण आदिवासी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्राची कामकाजाची वेळ ही 1 जानेवारी ते 31 मार्चपर्यंत. बघा, ही गोष्ट खूप महत्त्वपूर्ण आहे. 1 जानेवारी ते 31 मार्चपर्यंत आणि 1 जुलै ते 31 डिसेंबर बघा 1 जुलै ते 31 डिसेंबरपर्यंत आणि 1 एप्रिल ते 30 जून उन्हाळी कालावधी वगळता. बघा, उन्हाळ्याचे दिवस असतात त्यामुळे उन्हाळी कालावधी वगळता या कालावधीमध्ये बघा अंगणवाडी ही सकाळी 9:30 ते दुपारी 4पर्यंत. तसेच बघा नागरी प्रकल्पातील सुद्धा इथं वेळापत्रक देण्यात आल्याने नागरी प्रकल्पाची वेळ सकाळी 9:30 वाजता नाही तर त्यांची वेळ ही सकाळी 10:30 ते 5पर्यंत आहे. व ग्रामीण प्रकल्पातील बघा ग्रामीण प्रकल्पातील जी अंगणवाडीची वेळ आहे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. ग्रामीण प्रकल्पाची जी वेळ आहे ती ग्रामीण प्रकल्पाची वेळ सकाळी 9:30 ते दुपारी 4पर्यंत आहे व शहरी विभागातील जी वेळ आहे ती सकाळी 10:30 ते 5पर्यंत आहे. अशा पद्धतीने ही वेळापत्रक ठरवण्यात आलेले आहे.
आणि आता आपण सकाळी बघा मुले किती वाजेपर्यंत राहणार, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कोणकोणती कामे त्यांच्या वेळापत्रकानुसार करावी लागणार हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. बघा, ग्रामीण व आदिवासी प्रकल्पाकरिता वेगळं वेळापत्रक आहे आणि शहरी म्हणजेच की नागरी प्रकल्पाकरिता वेगळे वेळापत्रक आहे. त्यामुळे आपण दोन्ही वेळापत्रक या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, परंतु आपण सर्वांसाठीच हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला कोणीसुद्धा स्किप करू नका. बघा, हे वेळापत्रक जे आहे ते ग्रामीण व आदिवासी प्रकल्पाकरिता वेळापत्रक आलेलं आहे. तर बघा, अंगणवाडी उघडणे व पूर्वतयारी करणे सकाळी 9:30 ते 9:45पर्यंत अंगणवाडी उघडायची आहे व पूर्वतयारी करायची आहे. पूर्वशालेय शिक्षण बघा 9:45 ते 10:45पर्यंत 1 तास पूर्वशालेय शिक्षण करायचं आहे. नंतर बघा सकाळचा नाश्ता लाभार्थ्यांना वाटप करायचा आहे. त्याच्यानंतर बघा पुन्हा 11 वाजता पूर्वशालेय शिक्षण 11 ते 12:45पर्यंत. बघा 11 वाजल्यापासून 12:45 वाजेपर्यंत म्हणजे जवळपास 1.75 तास इथं लहान मुलांना पूर्वशालेय शिक्षण द्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा 12:45 ते 1:15पर्यंत इथं अंगणवाडी जे बालके आहेत त्या बालकांना आहार वाटप करायचा आहे. आणि त्याच्यानंतर बघा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी रेकॉर्ड लिहिणे, त्यांची जी पोषण ट्रॅकरच्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदी करणे हे 2 वाजेपर्यंत काम करायचं आहे. त्याच्यानंतर बघा संदर्भ सेवा 2 ते 2:30पर्यंत करायचं आहे. त्याच्यानंतर 8 नंबरचा ऑप्शन बघा दुपारी 2:30 ते 4 वाजेपर्यंत बघा जो 1.5 तासाचा वेळ राहतोय त्या वेळेमध्ये त्यांनी गृहभेट पूर्ण करायची आहे. आणि गृहभेटीसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे ते म्हणजे ते सुद्धा आपण जाणूनच घेणार आहोत. गृहभेटीला गेल्यानंतर अंगणवाडी सेविका व मदतनीसांना अजून काही सूचना देण्यात येणार आहेत का हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण नागरी प्रकल्पातील बघा नागरी प्रकल्पातील वेळ आपल्याला माहिती आहे 10:30 ते 5 वाजेपर्यंत, ती कशा पद्धतीने आहे हे जाणून घ्या. बघा अंगणवाडी उघडणे व पूर्वतयारी करणे 10:30 ते 10:45पर्यंत आहे. त्याच्यानंतर बघा पूर्वशालेय शिक्षण 10:45 ते 11:45पर्यंत म्हणजे 1 तासामध्ये पूर्वशालेय शिक्षण करायचं आहे. त्याच्यानंतर बघा 3 नंबरचा ऑप्शन बघा लाभार्थ्यांना नाश्ता वाटप करायचा आहे. 4 नंबरमध्ये बघा 12 वाजल्यापासून 1:45 वाजेपर्यंत परत पुन्हा त्यांना पूर्वशालेय शिक्षण द्यायचं आहे आणि पुन्हा 1:45 वाजता लाभार्थ्यांना गरम ताजा आहार वाटप करायचा आहे. आणि 6 नंबरचा ऑप्शन बघा लाभार्थ्यांना आहार वाटप केल्यानंतर 2:15 ते 3पर्यंत त्यांना जे आपल्या अंगणवाडीचे रेकॉर्ड आहे किंवा इतर जी कामे आहेत ती कामे करायची आहेत. संदर्भ सेवा बघा 3:30 वाजल्यापासून 3:30 वाजेपर्यंत संदर्भ सेवा हे करायचं आहे. त्याच्यानंतर बघा गृहभेटसुद्धा याच्यामध्ये ॲड केलेली आहे. गृहभेटसुद्धा 3:30 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत म्हणजेच की 1.5 तास गृहभेटसाठी दिलेले आहे. आणि एक महत्त्वपूर्ण टीप म्हणजे बघा आणि ती टीप सर्वच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. ती टीप अगोदर आपण जाणून घेऊया. बघा, ही विशेष टीप सर्व सेविका व मदतनीस यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. बघा, वरील वेळापत्रकानुसार आपण जे वर वेळापत्रक पाहिलं या वेळापत्रकानुसार निश्चित करून दिलेल्या गृहभेटी कालावधीमध्ये अंगणवाडी सेविका गृहभेटीकरिता गेल्यानंतर त्यांना पुन्हा अंगणवाडीत येण्याची सक्ती करू नये. हा महत्त्वपूर्ण निर्णय. बघा, एकदा जर अंगणवाडी सेविका असू द्या, जर ही सेविका बघा ग्रामीणमधली सेविका 2:30 वाजता गृहभेटीला जाणार आणि 4 वाजता त्यांची सुट्टी होणार व शहरी विभागातील जी अंगणवाडी सेविका आहे ती 3:30 वाजता गृहभेटीला जाणार, त्यांची सुट्टी 5 वाजता होणार. तर एकदा जर का ह्या 3:30 वाजता गृहभेटीला गेल्या त्यानंतर त्यांना पुन्हा अंगणवाडीत येण्याची सक्ती करू नये असं स्पष्टपणे इथं नमूद केलेलं आहे. व अंगणवाडी सेविका गृहभेटीला गेली असल्याची खात्री संबंधित मुख्य सेविका यांनी वेळोवेळी करायची आहे. परंतु अंगणवाडी सेविका ही गृहभेटीला गेल्यानंतर पुन्हा त्यांना अंगणवाडीत येण्याची सक्ती करू नये अशी इथं विशेष टीप देण्यात आलेली आहे. आणि ही टीप तुम्हा आम्हा सर्वांसाठीच खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, अंगणवाडीची वेळ ही 2 तास वाढवलेली आहे, अजून वाढीव मानधन भेटलेलं नाही. अजून मार्च महिना, एप्रिल महिना संपत आला तरी अजून मार्च महिन्याचे मानधन भेटलेले नाही आहे. तर अशा अशा वातावरणामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं घर कसं चालणार, ते हे पत्र काढण्यात आलेले आहे. आणि बघा, आपण तुम्हा सर्वांनाच माहिती असेल की आता अंगणवाड्या ज्या आहेत त्या जिल्हा परिषदेला जोडण्याचं काम सुरूच झालेलं आहे आणि त्यामुळेच हे सर्व वेळापत्रक बदलण्यात आलेले आहे. आणि इथं नमूद केल्याप्रमाणे बघा, बहुतेक अंगणवाडी सेविकांना 1, 2, 3 त्यांचे टप्पे करण्यात येणार आहेत आणि त्या टप्प्यानुसार त्यांना लहान मुलांनासुद्धा पूर्व प्राथमिक शिक्षण देण्यात येणार आहे. त्यामुळेच इथं शालेय शिक्षण विभागाचा एक महत्त्वपूर्ण निर्णयसुद्धा घेण्यात आलेला आहे. बघा, सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी पूर्व प्राथमिक शिक्षण इयत्ता चौथीपर्यंत जे शिक्षण आहे ते शिक्षण 9 नंतर भरवण्यास परवानगी दिलेली आहे. त्यामुळेच अंगणवाडीचं वेळापत्रक हे याप्रमाणे बदलण्यात आलेलं आहे आणि चांगलीच गोष्ट आहे वेळापत्रक बदललं तर, कारण की आपण सुद्धा शिक्षकांप्रमाणे काम करतोय, परंतु आपल्याला त्यांच्याप्रमाणे दर्जा आणि वेतन भेटत नाही. तर आपण सुद्धा आपला हक्क मागू शकतोय की आम्ही शिक्षकांप्रमाणे काम करतोय, आम्हाला आता शिक्षकांप्रमाणे वेतन द्या, आम्हाला वेतन श्रेणीमध्ये घ्या, अशी मागणी करू शकतोय. आणि अशा पद्धतीने बघा, 1 जुलै 2025 पासून 1 जुलै 2025 पासून अंगणवाडीचं वेळापत्रक हे याच पद्धतीने राहणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अजून एक महत्त्वाची गोष्ट राहिली सांगायची, ती बघा, राज्यातील भौगोलिक परिस्थितीनुसार उन्हाळ्यातील तीव्र उष्ण तापमानाची लक्षात घेता दिनांक बघा 1 एप्रिल ते 30 जून 1 एप्रिल ते 30 जूनच्या जो उन्हाळ्याचा कालावधी असतो, या कालावधीमध्ये बघा वरील वेळापत्रकानुसार वेळोवेळी अंगणवाडी केंद्र सुरू करण्याचे अधिकार हे ग्रामीण व आदिवासी क्षेत्रातील संबंधित बघा त्यांच्या संबंधित जे काही जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत किंवा जे काही त्यांचे प्रकल्पाचे अधिकारी आहेत यांना हे आयुक्त यांच्याकडे हे अधिकार राहणार आहे. अंगणवाडी बघा एकूण 6.5 तास अंगणवाडी ही सुरू राहिली पाहिजे, ह्या हेतूनेच हा GR काढण्यात आलेला आहे आणि हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. हा GR तुम्हा आम्हा सर्वांसाठी महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सर्व अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. तुमच्या अजूनही अंगणवाडी संदर्भात किंवा पोषण ट्रॅकर संबंधात समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.